जयस्वाल साहेब, बोला. शेवटचे दोन प्रश्न.
हा, बच्चू भाऊ. मान्य अध्यक्ष महोदय, हे अतिशय दोन महत्वाच्या सूचना मी आपल्याला करणार आहे.
याच्यानंतर
मी अध्यक्ष महोदय या विषयावर खूप अभ्यास केला. वारंवार मनुष्य वन्यजीव संघर्षाची आम्ही मिटिंग घेतली आणि या पूर्ण विषयाचा खूप सखोल अभ्यास केल्यानंतर अध्यक्ष महोदय, दोन अतिशय महत्वाच्या सूचना मला माननीय मंत्री महोदयांना करायचा आहे. पहिला की ही संख्या वन्य प्राण्यांची वाढणार आहे. आपण जे कायदे केले आहेत त्याच्याबद्दल आता त्याला काही रिस्ट्रिक्शन नाही आहे.
त्यांचा वशिला लावता.
संख्या किती वाढव, नसबंदी वगैरे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. आज अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट परिस्थिती आहे. मी 25 वर्षापासून ज्या भागाचा प्रतिनिधित्व करत आहे, 25 वर्षात एकही मृत्यू नाही. एक वर्षात 6 मृत्यू वाघाची. या 2 महिन्यात 4 लोकांचा मृत्यू झाला. डेड बॉडी उचलता येत नाही अध्यक्ष महोदय, लोक पोस्टमॉर्टम करू देत नाही, रस्त्यावर निदर्शन होऊन राहिले. अशा पद्धतीची भयानक परिस्थिती भागात निर्माण झाली आहे. त्या कुटुंबामध्ये जेव्हा वाघाने खाल्लेली बॉडी आम्ही पाहतो अध्यक्ष महोदय, त्या कुटुंबाच्या समोर आम्हाला फेस करता येत नाही. ही आमची अवस्था झाली अध्यक्ष महोदय. माझ्या दोन सूचना आपण कृपा विचारात घ्या. एक, लोकांची मागणी आहे की तुम्ही किती पैसे दिले, पूर्ण जगाची दौलत एकीकडे आणि एक माणसाचा जीव एकीकडे. आपण एक निर्णय करा. आपण ती फाईल मंत्रिमंडळापुढे पाठवली होती, जीएडीने त्याला नाकारली. ज्यांचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यामुळे झाला त्यांना तुम्ही 25 लाख रुपये नाही, त्याला नोकरी सुद्धा दिली पाहिजे. ही माझी पहिली सूचना आहे. कुठल्याही परिस्थितीत याच्यावर परत आपण विचार करा. दुसरा महत्वाचा मुद्दा जे मला आपल्याला सांगायचा आहे की जसं पूर येणे नैसर्गिक आपत्ती, आपण एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये जे पैशाची तरतूद केली ते याच्यात वापरता येत नाही. मी याच्यात अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जसं आपण सततचा पाऊस याला आपण आपत्ती म्हणून जाहीर केलं, तसं वाघ गावात येणं किंवा वन्य प्राण्यांचा हल्ला हा नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा. त्याचा फायदा काय होईल की केंद्राचे पैसे आपल्याला वापरता येईल आणि जी फेन्सिंगची योजना आपण केलेली आहे ती फेन्सिंगची योजना आपल्याला अध्यक्ष महोदय ती प्रॅक्टिकली शक्य नाही आहे.
ठीक आहे, प्रश्न घ्या.
आपल्याला जंगलाला फेन्सिंग करावी लागेल जिथं गाव आहे तिथं. फक्त वाघाचा प्रश्न नाही, रानडुकराचा प्रश्न आहे आणि त्यांना मारल्याने प्रश्न सुटणार नाही, त्याला वाघासाठी राहू द्या जंगलात. त्यामुळे फेन्सिंग करण्यासाठी आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफचे पैसे वापरता यावे. म्हणून जसं पूर पाऊस येणं हे नैसर्गिक आपत्ती आहे, तसं वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश, वाघ गावात प्रवेश ही देखील नैसर्गिक आपत्ती आहे, कारण की निसर्गाने ती देणं आहे.
चला, प्रश्न घ्या.
त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये वन्य प्राण्यांचा हल्ला याचा समावेश करावा.
मंत्री महोदय, उत्तर घ्या.
त्यांचा दुसरा प्रश्न आहे, याचा सविस्तर अभ्यास केला की एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये महाराष्ट्रांनी जावं का? मग असं लक्षात आलं की या वाटेनी जर गेलो तर आपण जनतेचं नुकसान करू. एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये एवढा मदत कमी होण्याची शक्यता आहे, कारण ती पूर्ण देशासाठी असते. आपण देशामध्ये सर्वात जास्त मदत ही देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता आत्ताचं राज्य असताना देशातली सर्वात जास्त मदत करतो आणि म्हणून एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये जाणं हे मला वाटतं व्यावहारिक दृष्टिकोनात.
ऐकून घ्या, याचा अभ्यास झाला. एसडीआरएफ मध्ये जातो म्हणजे काय? एनडीआरएफ एसडीआरएफ मध्ये जातो म्हणजे देशव्यापी त्याचे निकष होतील, त्याच्यामधला 75% पुन्हा फेन्सिंगसाठी राज्याने आत्ताच मी आकडे सांगितले, 1 लक्ष शेतकऱ्यांना फेन्सिंगसाठी 15,000 रुपये थेट खात्यात टाकण्याचा निर्णय हा कॅबिनेटमध्ये झाला. आणि मी पुन्हा एकदा आकडे वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आता त्याला द्यायला सुरुवातही केली आणि सुरुवात करून आता आपण जेव्हा ते देतोय त्याच्यात तुम्ही आपल्याकडच्या मतदारसंघातल्या लोकांना जर सहभागी केलं तर मला वाटतं की त्याचा जीआरई काढलाय आणि आता 15,000 रुपये, कारण खरेदी होऊ नये, सरकार पुन्हा खरेदीच्या भानगडीत न पडता डीबीटीनी पैसे द्यावे. आपण 1 लक्ष लोकांना आता कुंपण देतोय, अर्ज अजून आले नाहीये, म्हणजे आता जेवढे अर्ज आले ते 28,499. तर मी आपल्या माध्यमातून सर्व सदस्यांना विनंती करेन की एकूण 1173 गावं आपण निवडले जे वनाच्या शेजारी आहे.
ठीक आहे.
नाही नाही, हा दुसरा विषय, कुंपण कुंपण
नाही नाही, थांबा, उत्तर कंप्लीट होते, उत्तर होते.
नाही, कोणतं औषध नाही, पण आपण खरेदीच्या थोडं कमी आहे, आपण शेतकऱ्यांना पैसे देऊ 15,000 रुपये अनुदानात. जर तुम्ही नाही, तुम्ही औषध जर सांगितलं, आता या औषधीचा अभ्यास नाही आहे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कदाचित, पण तुम्ही जर सांगितलं तर ते औषध कारगर असेल तर वापरता येईल. पण एक महत्वाचा मुद्दा कदाचित सन्माननीय सदस्यांचा, कारण त्यांनी तो मुद्दा अतिशय महत्वाचा आहे, जे पर्यावरणाचं रक्षण करणारे गाव आहे, गावकरी आहे, गाववासी आहे, त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि वाघांची संख्या अध्यक्ष महाराज एवढ्या वेगाने वाढते तरी आपण प्रयत्न करतो रिलोकेट करायचा, पण शेवटी 80% हे हमले जंगलात होतात, कारण जंगलात उपजीविकेसाठी लोकांना जावं लागतं आणि मग यामध्ये कारण नसताना गरीब माणूस प्राण गमावतो. त्यांनी जी सूचना केली तो प्रस्तावही आम्ही सरकारकडे दिलेला आहे की साधारणतः ज्यांच्या कुटुंबाला आपण हे खरं आहे मदत सर्वात जास्त करतो, पण पैशानी जीव घेता येत नाही, म्हणून त्यांच्या कुटुंबाला नोकरी देता येईल का, हा प्रश्न अध्यक्ष महाराज सोडवण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केला. गेल्या 10 दिवसापूर्वी जेव्हा मला स्वतः सन्माननीय सदस्य व्यक्तिगत भेट झाली तेव्हा त्यांनी प्रस्ताव असा करता येईल का विचारलं, तर मी प्रस्तावही केला, पण त्याची प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये सरकार, तुम्हाला माहिती आहे की मान्य मुख्यमंत्री, मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री एवढे संवेदनशील आहे की आशिषजी हा प्रश्न सुटण्याची शक्यता आता वाटते आहे, बघू पुढे काय होतं.